संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या 18व्या दिवशी म्हणजे 17 डिसेंबरला केंद्रीय कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी एक देश एक निवडणूक अर्थात one nation one election हे विधेयक लोकसभेत सादर केलं. भारतामध्ये किमान 3 ते 4 राज्यांच्या निवडणुका दरवर्षी पार पडत असतात. त्यामध्ये नगरपंचायती, जिल्हा परिषद यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची भर घातली तर हा आकडा आणखी वाढतो. या सगळ्यावर उपाय म्हणून आणलेलं बिल म्हणजे one nation one election. हे विधेयक संसदेत पारित झालं तर 2029 पासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्रित होतील आणि त्याच्या 100 दिवसांनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील. पण भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये खरंच एक देश एक निवडणूक याची गरज आहे का, समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आधी एक देश एक निवडणूक या विधेयकाचा प्रवास जाणून घेऊ. भारताचे माजी राष्ट्रपती कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी 2023मध्ये बनवण्यात आली होती. त्यांनी लोकसभा निवडणुकांच्या आधी त्या कमिटीचा रिपोर्ट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द केला. पण तरीही भारतात एकत्रित निवडणुका घेण्याची संकल्पना नवीन नाहीये. राज्यघटनेचा स्वीकार केल्यानंतर 1951 ते 67 या काळात लोकसभा आणि सर्व राज्य विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यात आल्या होत्या. लोकसभा आणि विधानसभाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका 1951-52मध्ये एकत्रित झाल्या. ही प्रथा 3 टर्म म्हणजे 1967पर्यंत सुरू राहिली. 1968 आणि 69मध्ये काही राज्यांच्या विधानसभा अकाली विसर्जित झाल्या आणि एकत्रित निवडणुकांचं चक्र विस्कळीत झालं. आता आपल्याकडे एक देश एक निवडणूक पद्धत का आणली जाते याची काही कारणं सांगितली जात आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे देशभरात वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे मतदारांमध्ये निवडणुकांबद्दल नकारात्मक मत तयार होतं आणि याचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर होतो आणि लोकशाहीसाठी ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. ही नकारात्मकता टाळण्यासाठी एका फटक्यात निवडणुका घेतलेल्या बऱ्या असं विधेयकाच्या समर्थकांकडून सांगितलं जात आहे. दुसरं कारण सांगितलं जात आहे ते आचारसंहितेचं. देशात वारंवार निवडणुका असतात म्हणजेच वारंवार आचारसंहिताही लागतात आणि त्याच्या व्यत्ययामुळे त्याचा परिणाम विकास कामांवर आणि प्रशासकीय कामांवर होतो. म्हणजे समजा एका राज्यात आचारसंहिता लागू झाली तेव्हा राज्य सरकारला कोणताही निर्णय घेता येत नाही, धोरण आखता येत नाही किंवा घोषणाही करता येत नाही. तसंच केंद्र सरकारलाही त्या काळात त्या राज्याशी संबंधित निर्णय, धोरण आखता येत नाही वा घोषणाही करता येत नाही. समजा निवडणुका एकदाच झाल्या तर साहजिक आचारसंहिताही एकदाच असेल. त्यामुळे प्रशासन आणि सरकार सलगपणे कामं करू शकतील, निर्णय घेऊ शकतील, असं एक देश एक निवडणूक समर्थकांचं म्हणणं आहे. तिसरं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे निवडणूक केंद्रीय राजकारणाचं.
देशाच्या विविध भागांमध्ये चालू असलेल्या निवडणुकांच्या चक्रामुळे राजकीय पक्ष, त्यांचे नेते, आमदार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रशासनाला प्राधान्य देण्याऐवजी आगामी निवडणुकांच्या तयारीवर लक्ष केंद्रित करतात. एकाच वेळी निवडणुका घेतल्याने सरकारचं लक्ष विकास कामांकडे आणि जनतेच्या कल्याणाकडे केंद्रित होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, समजा एखादा राजकीय पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आहे आणि त्याच्या 5 वर्षांच्या कार्यकाळात 10 राज्यांच्या निवडणुका होत असतील, तर तो पक्ष निष्पक्ष धोरणं राबवण्याऐवजी त्या त्या राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षपाती निर्णय घेतो. एक देश एक निवडणूक सुरू झाल्यानंतर हा प्रकार टाळता येईल. हाही वन नेशन वन इलेक्शनचा फायदा असल्याचं समर्थकांकडून सांगितलं जातंय. आणखी एक महत्त्वाचा फायदा सांगितला जातो तो म्हणजे निवडणुकांसाठी होणारा खर्च. एक देश एक निवडणुकांमुळे निवडणुकीच्या खर्चाचं प्रमाण बरंच कमी होऊ शकतं. उदाहरणार्थ, वारंवार लागणारा निवडणूक कर्मचाऱ्यांचा खर्च, EVMचा खर्च, राज्यांच्या वेगवेगळ्या निवडणुकांसाठी होणारे खर्च एकत्रित निवडणुका झाल्यामुळे याचं प्रमाण घटू शकतं. त्यालाच लागून दुसरा आर्थिक फायदा म्हणजे सतत निवडणुका नसल्यामुळे राजकीय वातावरण स्थिर राहील आणि गुंतवणूकदार अधिकाधिक आकर्षित होतील आणि त्याचा फायदा देशाच्या आर्थिक वाढीसाठी होईल, असं एक देश एक निवडणुकाच्या समर्थकांकडून सांगितलं जात आहे. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे संसाधनं. आपल्याकडे निवडणूक घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा फौजफाटा लागतो. देशात सतत कुठे ना कुठेतरी निवडणुका होत असल्यामुळे हे अधिकारी बराच काळ इलेक्शन ड्युटीवर असतात. या गोष्टीचा प्रशासनावर ताण येतो. जर निवडणुका एकत्रित घेतल्या तर अधिकारी सतत इलेक्शन ड्युटीवर असणार नाहीत आणि त्या अधिकाऱ्यांना जनसेवेवर लक्ष केंद्रित करता येईल, असं देखील समर्थकांकडून सांगितलं जात आहे. आता एक देश एक निवडणुकीवर आक्षेप घेण्याची काय कारणं असू शकतात यावर एक नजर टाकूयात. निवडणुकीचा खर्च कमी होईल असं सांगितलं जातंय ते योग्य नाही, असं एक देश एक निवडणुकीवर आक्षेप घेणाऱ्यांचं म्हणणं आहे. ज्येष्ठ राजकीय अभ्यासक सुहास पळशीकरांनी BBC मराठीमध्ये लिहिलेल्या लेखानुसार 2014मध्ये लोकसभा निवडणुकीवर प्राथमिक अंदाजानुसार 3426 कोटी रुपये खर्च झाला होता. हा खर्च प्रत्येक मतदारामागे किती असतो? तर 2014मध्ये नोंदलेल्या एकूण मतदारांचा विचार केला तर दर मतदारामागे जवळपास 42 रुपये खर्च झाला आणि तोही 5 वर्षांनी. म्हणजे निवडणुकीवर होणाऱ्या खर्चाचा बाऊ केला जातोय असं आक्षेप घेणाऱ्यांचं म्हणणं आहे.
दुसरा आक्षेप असा आहे की आचारसंहितेचा देखील बाऊ केला जातोय. आचारसंहितेनुसार निवडणुका घोषित झाल्यानंतर मोठे आणि लोकांवर प्रभाव पडतील असे धोरणात्मक निर्णय घेता येत नाहीत. पण एकदा अंदाजपत्रक मांडल्यानंतर वर्षाच्या आधेमध्ये मोठ्या घोषणा करणंच योग्य नाही. निवडणुका कधी होणार हे माहीत असल्यामुळं आचारसंहितेत न अडकता घोषणा कशा करायच्या हे तर सगळ्याच राजकीय पक्षांना चांगलंच ठाऊक असतं. त्यामुळे आचारसंहितेचा बाऊ केला जातोय हा दुसरा आक्षेप. आता तिसरा आक्षेप अधिक महत्त्वाचा आणि गंभीर आहे. एक देश एक निवडणुकीचा फायदा राष्ट्रीय म्हणजेच मोठ्या पक्षांना होईल असं सांगितलं जात आहे. म्हणजे वेळोवेळी जो पक्ष केंद्रात प्रभावी असेल त्याला आपला फायदा घेऊन राज्यांमध्ये सुद्धा आपली सरकारं आणता येतील. 1989 ते 2014 या काळात लोकसभेच्या बरोबरच विधानसभा निवडणुका झाल्या. तिथे असं दिसतं की लोकसभेत जिंकणाऱ्या पक्षाला राज्यांमध्ये सुद्धा फायदा होतो. उदाहरणार्थ, जेव्हा गेल्या 25 वर्षात केंद्राबरोबर काही राज्यांमध्ये निवडणुका झाल्या तेव्हा राज्यांमधील एकूण जागांपैकी 77% जागा एकाच पक्षाला मिळाल्या. तर गेल्या 25 वर्षात एकूण 31 वेळा राज्यांच्या निवडणुका लोकसभेसोबतच झाल्या. त्यापैकी 24 वेळा मोठ्या पक्षांना राज्यात आणि केंद्रात साधारण एकसारखीच मतं मिळाली. याचे दोन अर्थ निघू शकतात. पहिला अर्थ म्हणजे राज्यातील जनतेला राज्य पातळीवर वेगळा निर्णय घेता येत नाही आणि दुसरा अर्थ म्हणजे केंद्रीय मुद्दे राज्याच्या निवडणुकांवर प्रभाव टाकतात. ही गोष्ट घटना स्वीकारलेल्या संघराज्य पद्धतीसाठी धोक्याची आहे आणि याचा फायदा राष्ट्रीय पक्षांना आणि त्यातही भाजपला होणार आहे असा आक्षेप घेणाऱ्यांचं म्हणणं आहे. कारण भाजप भारतीय राजकारणावरची पकड हळूहळू मजबूत करत चाललाय. एक देश एक निवडणूक पद्धत सुरू होणं का महत्त्वाचं आहे त्याची कारणंही तुमच्यासमोर आहेत आणि त्यावरचे आक्षेपही तुमच्यासमोर आहेत. तुम्हाला वन नेशन वन इलेक्शनबद्दल काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.